ज्यांनी आम्हाला पहिलीपासून ते चौथीपर्यंत शिक्षण दिले, तेच आता आम्हाला सोडून चाललेत. आम्हाला खूप दुःख होत आहे, कारण की आमच्या टीचर आम्हाला सोडून चालल्या आहेत. शिक्षक म्हणजे ज्ञानाची मूर्ती असते. माझ्या आवडत्या टीचरांचे नाव सुजाता. आमच्या टीचर खूप छान आहेत. आमच्या टीचर खूप छान शिकवतात. आमच्या टीचरांनी आम्हाला ज्ञान दिले, पण आता आम्ही खूप दुःखात आहोत, कारण आमच्या टीचर आम्हाला सोडून चाललेल्या आहेत. आमच्या टीचरांनी आम्हाला फिरायला बाहेर घेऊन गेल्या होत्या. आमच्या टीचरांनी आम्हाला कवाच दुःख दिले नाही. आमच्या टीचरांनी आमचा निरोप समारंभ खूप छान साजरा केला होता. आमच्या टीचरांनी आम्हाला डिक्शनरी गिफ्ट दिली होती. टीचरांनी निरोप समारंभ खूप छान पद्धतीने साजरा केला होता आणि आम्ही साडी घालून आलो होतो. टीचरांनी आम्हाला फेटा घातला होता. आमच्या टीचर आमचा खूप लाड केला. आमच्या टीचर खूप छान चित्र काढतात. आमच्या टीचर खूप फोटो काढतात. वेगवेगळे उपक्रम शोधून काढतात. टीचरांना फोटो काढायला खूप आवडते. आमच्या टीचर आम्हाला खूप खूप आवडतात व मी आमच्या टीचरांचे खूप मनापासून आभार मानते. तुमचे नाव ऐकताच आम्ही खूप आनंदी होतो, कारण टीचर तशा तुम्ही खूप छान होत्या. विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षणाचा धडा, विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षणाचा धडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया. चला वंदूया सारे श्री गुरुरायांना. तुम्ही नसता शिक्षक तर घडलो नसतो आम्ही. मला माझ्या टीचर खूप खूप आवडतात. मेरी टीचर की मुझे याद आएगी. I love you teacher. Teacher, I miss you teacher. मेरी प्यारी टीचर, मेरी तीसरी गुरु टीचर है. मेरी प्यारी टीचर की मुझे हर जगह याद आएगी. डब्बे में डब्बे, डब्बे में डब्बे, डब्बे में केक और मैं और मेरी प्यारी टीचर लाखों में एक. मेरी प्यारी टीचर.